चढावर कसं आहे माहिती आहे? हां, त्या स्लोपवरती डिपेंड असतं ते की किती चढ आहे आणि त्या चढावर कितीच्या स्पीडने गाडी चढू शकते, त्या हिशोबाने आपल्याला गिअर आहे. समजा चौथा गिअर आहे, चौथ्या गिअरमध्ये आपला साधारणतः 40चा स्पीड असतो. 40च्या स्पीडला आपल्याला चढण लागली, तो आपण ॲक्सिलेटर देत असतानाच तो स्पीड वाढत नाही, कमी. सरळ जाऊ दे, सरळ जायचं आहे. स्पीड वाढत नाही, मग 40पेक्षा कमी होतो स्पीड. स्पीड कमी झाला, 40चा स्पीड कमी झाला, समजा 30वर आला, तर आपल्याला काय करावं लागेल?
Third gear.
Third gear घ्यावं लागेल. मग थर्ड गिअरवर चालवायची. अजून थोडंसं चढण असल्यामुळं थर्ड गिअरवर जर गाडी चालत नसेल, Second.
तर मग सेकंड. म्हणजे आपोआप स्पीड कमी.
म्हणजे स्पीड ॲटोमॅटिक कमी होत राहत, पिकअप घेत नाही. जे किती ॲक्सिलेटर प्रेस केला ना, तर गाडी पिकअप घेत नाही.
पिकअप.
म्हणून मग त्यावेळी आपल्याला गेअर चढणला कधीही कमी करायचे असतात, वाढवायचे नसतात. एक तर स्टेबल ठेवायचे. त्या गिअरमध्ये जर चढत असेल गाडी, समजा तिसऱ्या गिअरमध्ये चढत असेल गाडी, तर तिसराच ठेवायचा, चौथा नाही टाकायचा. बरोबर आहे. आणि तिसऱ्यात जर चढत नसेल तर दुसरा घ्यायचा. समजलं? म्हणजे गिअर स्टेबल ठेवू शकता किंवा कमी करू शकता, वाढवू शकत नाही.
अजून खाली जाईल.
चढणीवरती. हां, ओके.